पाचोरा शहरात जवळ असलेल्या सारोळा येथे मोंढाळा रस्त्यावरील प्रसिद्ध असलेल्या शनीधाम मंदिराच्या यात्रोत्सव उत्सवाला आज दिनांक सव्वीस पासून सुरुवात होत असून तयारी पूर्ण झाली आहे. शनीधाम मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या दिनांक सव्वीस पासून ते एकोणतीस पर्यंत कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या दिनांक सव्वीस रोजी ते एकोणतीस पर्यंत सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत जेवण स्वरूपी प्रसाद, त्यानंतर रात्री आठ ते दहा कीर्तनाचा दैनंदिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून रोज नवीन प्रसिद्ध कीर्तनकार यांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. दिनांक सव्वीस रोजी सर्वेकर ह भ प सुरेश महाराज यांचा कार्यक्रम होणार आहे. तर दिनांक सत्तावीस रोजी दोंडाईचाकर ह भ प रविकिरण महाराज, दिनांक अठ्ठावीस रोजी कंचनपूरचे ह भ प दिनेश महाराज, दिनांक एकोणतीस सकाळी कीर्तनाचा कार्यक्रम असून सकाळी नऊ ते अकरा वरसाडेकर ह भ प गजानन महाराज यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. महाप्रसाद दुपारी बारा ते तीन होणार आहे. याच दिवशी यात्रा उत्सव होणार आहे. दिनांक एकोणतीस रोजी सकाळी अकरा ते तीन पर्यंत शनीधाम यात्रा उत्सव निमित्ताने गोदावरी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यात सर्व आरोग्याच्या तपासण्या आणि उपचार मोफत होणार आहे. या शिबिरात आणि कीर्तनकारात जास्तीत जास्त जनतेने लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक भरत महाजन आणि शनीधाम मंदिराचे विश्वस्त यांनी केले आहे.